हत्येच्या घटनेनंतर पोलिसांची मोठी कारवाई, पोलीस कर्मचारी निलंबित. नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात मंगळवारी झालेल्या घटनेनंतर जिल्ह्यातील वातावरण तणावग्रस्त झाले आहे. सूर्यकांत मराठे आणि जयेश वळवी यांच्यात झालेल्या वादातून सूर्यकांत मराठे यांनी धारदार शस्त्राने हल्ला करून जयेश वळवी याला गंभीर जखमी केले होते. या घटनेच्या वेळी एक पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होता. आरोपीला मदत केल्याच्या आरोपावरून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्यात आले असून तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर पुढची कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान या घटनेचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचे समोर आले आहे. यामुळे तपास प्रक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणूनच नागरिकांनी कोणतेही व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करू नयेत, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर शहर पोलीस ठाण्यात दोन तर उपनगर पोलीस ठाण्यात एक असे तीन गुन्हे नोंदवले गेले असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणांमध्ये दोषारोपपत्र लवकरच न्यायालयात दाखल करण्यात येईल आणि दोषींवर कडक कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार. परवा जी घटना घडली ज्यामध्ये दोन व्यक्तींमध्ये वाद झाला, एक वैयक्तिक कारणावरून झालेले वादामध्ये अ, एक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला अ, चाकूने हल्ला केला. त्यामध्ये जे पीडित होते त्यांची काल दुर्दैवाने मृत्यू झाली आणि यामध्ये गुन्हा दाखल होऊन आगे अटेम्प्ट टू मर्डरचे कलमान्वये गुन्हा दाखल होता. आता त्याच्यामध्ये मर्डरचे कलम लागलेले आहे. या फिर्यादमध्ये नमूद असलेले दोन्ही आरोपी पोलिसांनी अ, अटक केलेले आहे. या प-, या दुसरा आरोपी पोलीस विभागाशी, अ, संबंधित असल्याने त्यांच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे आणि पुढे त्यांच्यावर विभागीय स्तरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या गुन्ह्याचे नंतर जे गुन्हे घडले त्यामध्ये सुद्धा जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी अशी संदेश कोणीही पाठवू नये आणि तपासाला हानी पोहोचेल किंवा तपासाला त्याचा विपरीत परिणाम होईल अशा प्रकारची जे व्हिडिओज आहे ते कोणी सोशल मीडियावर व्हायरल करू नये. विशेष करून जे घटना संबंधित व्हिडिओज आहे त्यांना कोणी व्हायरल करू नये, ज्या-, जेणेकरून तपासावर त्याचा विपरीत परिणाम होईल. या व्यतिरिक्त शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि सर्वांना माझा आग्रह आहे, शांततेने अ, पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करा आणि जे घडलेली घटना आहे ती दुर्दैवी आहे आणि त्यामध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्यामध्ये जेवढा लवकर होईल तेवढा लवकर दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. अ, सर्वांना पुन्हा एकदा शांततेचा आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.